ALIBAUG तालुक्यातील श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील बांधणपट्टी गणपतवाडी आदिवासी वाडीतील नागरिकांना वर्षानुवर्षे कच्च्या आणि अरुंद रस्त्यामुळे मोठ्या अडचणींना सामना करावा लागतोय. पावसाळ्यात गरोदर महिला, आजारी आणि वयोवृद्धांना दळणवळण अशक्य होत होती. ही गंभीर बाब लक्षात घेत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी तत्काळ पुढाकार घेत रस्त्याच्या सिमेंट काँक्रीट कामास सुरुवात केली. या प्रश्नाबाबत केणी यांनी ग्रामस्थांसह तहसीलदार विक्रम पाटील यांची भेट घेतली. रस्त्याचा प्रश्न तातडीने सोडवण्याचे आश्वासन तहसीलदारांनी दिले. सुमारे 50 ते 60 कुटुंब आणि 200 एकर क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी हा एकमेव रस्ता असून संरक्षक भिंतीसह सुसज्ज रस्ता झाल्यास सर्वांची गैरसोय दूर होणार आहे, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील मेढेखार बांधणपट्टी ह्या इथे विस्तारित गावठाण आहे आणि तिथे गेल्या 30 वर्षापूर्वी जी घरं बांधलेली आहेत किंवा तिथे वस्ती वाढलेली आहे आणि तिथे येणारे जवळजवळ अनेक मग तिथे डिलिव्हरीचा पेशंट असू द्या किंवा मैताचं हे असू द्या, त्यावेळेला त्या रस्त्यावरून जाताना खूप अडीअडचणी निर्माण होतात. परंतु त्या ग्रामपंचायतमध्ये अनेक वर्ष अनेक लोकांची सत्ता तिथे होती, परंतु त्या रस्ता न करता तिथे खोटी बिलं काढून त्याच्यावर फक्त रस्ता दाखवला आणि बिलं काढलेली आहेत. परंतु आज प्रत्यक्ष पाहणी करत असताना आम्ही त्या जागेवर गेलो, त्या बांधणपट्टीच्या ग्रामस्थांनी आम्हाला बोलवलं, तिथे आम्ही जागेवर जाऊन पाहणी केली. ते पाहणी केली असताना तिथे कोणत्याही प्रकारचा ग्रामस्थांना येण्या जाण्यासाठी रस्ता व्यवस्थितरित्या नाही आहे. त्यामुळे आम्ही लगेच दुसऱ्या दिवसापासून त्या रस्त्याला कामाला सुरुवात करण्यासाठी मटेरियल टाकलं. परंतु तिथल्या काही शेतकऱ्यांनी, एकच शेतकरी आहे त्याला एक राजकीय दृष्टिकोन लावून त्या रस्ता होऊ नये यासाठी प्रयत्न केला. परंतु आणि आज आम्ही तहसीलदार साहेबांना जो निवेदन दिला आणि तो रस्ता पूर्वपदावर कसा होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहोत आणि 2 दिवसातच त्या रस्त्याला आम्ही सुरुवात करण्यासाठी तहसीलदार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशाप्रमाणे त्या शेतकऱ्यांना तिथे चांगल्या प्रकारे रस्ता कसा होईल आणि अडवणूक झालेली आहे ती अडवणूक बंद कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न केले आहे. त्यासाठी तहसीलदार साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे.